बोला.
नमस्कार. मी शुभांगी कावलकर, तळेगाव ठाकूर, तालुका तिवसा, जिल्हा अमरावतीवरून आलो आहे. आम्ही इथे महालक्ष्मी प्रदर्शन आहे, महालक्ष्मी सरसचं प्रदर्शन आहे. त्या प्रदर्शनासाठी माल विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. माझ्याकडे गाईच्या शेणापासून तयार केलेली अगरबत्ती, धूपबत्ती आणि ऑर्गॅनिक हळद, आणखी त्यासोबत मिरची पावडर, घरगुती तयार केलेले मसाले, हे सगळे प्रोडक्ट माझे विक्रीसाठी आम्ही इथे महालक्ष्मी सरसमध्ये आणलेले आहे. आमचा स्टॉल नंबर आहे 193 आणि <clears throat> तुम्ही सर्वांनी आमच्या स्टॉलला भेट द्यावी एवढी नम्र विनंती. धन्यवाद.
हं.
मी राहणार बर्दापूर, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. माझं गटाचे नाव बेटी बचाव बेटी पढाओ महिला स्वयंसहाय्यता समूह. माझ्या ग्रामसंघाचं नाव विकास महिला ग्रामसंघ आहे आणि माझ्या प्रभाग संघाचं नाव श्री प्रभाग संघ आहे. मी शोभेच्या थोड्या उलनच्या विणून हातानं केलेल्या वस्तू आहेत, नवीन कलाकुसरीच्या वस्तू आहेत, ज्या आपल्या रुखवत्याच्या लग्नाच्या रुखवतामध्ये देतो. त्या वस्तू मी शोभेच्या वस्तू तयार करते. गणपती, मोर, बबर, पोपट अशा विविध वस्तू आहेत ज्या मी हातानं विणून तयार केलेल्या आहेत आणि माझ्या भरपूर ऑर्डर्स पण येतात. मी उलनच्या वस्तू अशा भरपूर बनवून तयार करून मार्केटला विकते.
तुमच्या दुकानचा नंबर काय आहे?
हा.
दुकानाचा नंबर किती आहे?
208 माझ्या दुकानाचा नंबर आहे, B208. धन्यवाद.
महालक्ष्मी सरस बांद्रासाठी इथे जे एक्झिबिशन भरलं आहे, त्यामध्ये मी माझे तिळाचे लाडू, शेंगदाणा लाडू आणि त्यानंतर पापड आणि लोणचं, कवठाचं लोणचं आणि आंब्याचं लोणचं आणलेलं आहे.
किती आहे?
191.
हं.
सातपुते नाव आहे. आम्ही कोल्हापुरी चप्पल आम्ही स्वतः बनवतो. सर्व महिला महिला मिळून आम्ही स्वतः घरी बनवतो. प्युअर लेदर टाईप आम्ही चप्पल तयार करतो.
नमस्कार.
हां.
आमचा अमरावतीचा गट आहे आणि आम्ही इथे तिळाच्या बाहुल्या आणल्या आहेत, संक्रांती स्पेशल. त्या तिळापासून बनवल्या आणि खाण्यासाठी उपयोगी आहे. आणि आमच्याकडे डाळ, ऑर्गॅनिक डाळ, कळणा वगैरे सर्व आहे.
तुमचा दुकान नंबर किती आहे?
आणि आमचं दुकान नंबर आहे 190.
अच्छा अच्छा. सांगा तुमचं.
नमस्कार सर.
कुठून आला तुम्ही?
मी अमरावती जिल्हा चांदूर रेल्वे तालुका.
अच्छा, काय तुमचा व्यवसाय आहे तो?
माझं हे मिलेट्स वर्ष मागच्या वर्षापासूनच हे मिलेट्स वर्ष सुरू झालं, तर ती एक थीम लक्षात घेऊन मी जे सगळे कडधान्य आहे त्याचं पीठ तयार केलेलं आहे. तर ते पीठ समजा त्याचे थालीपीठ पण होतं आणि लहान मुलांना भाजणी केली, तुपात टाकून ड्रायफ्रूट वगैरे टाकले तर छान लाडू, सेरेलॅकसारखा एक पर्याय तो तूप टाकून लहान मुलांसाठी चांगला.
अच्छा.
मी छाया उपरे. शेणापासून तयार केलेले दिवे, गोवऱ्या, आमचा स्टॉल लागलेला आहे चंद्रपूर जिल्ह्याचा. मुंबईकरांनी येऊन भेट द्यावी.
तुमचं दुकान नंबर किती आहे? दुकान नंबर?
212, 217, 217.
217, हां.